रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत पंढरपूर येथील सुप्रसिद्ध असे आयुर्वेदाचार्य डॉक्टर सौरभ सुभाष सोनवणे यांच्याशी. आपण जाणीवपूर्वक या मालिकेमध्ये suvarnaprashan हा विषय घेतला होता. लोकांच्यामध्ये जागृती व्हावी, लोकांनी अधिकाधिक लोकांनी आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना suvarnaprashan देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल करावं यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न होता. या मालिकेच्या समारोपाकडे आता आपण जात आहोत. सौरभजी, suvarnaprashan संबंधी आता आपले जे श्रोते आहेत, दर्शक आहेत किंवा पालक आहेत, हे सर्वांना तुम्ही काय आवाहन कराल? आणि त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न असा आहे की जर आमच्या दर्शकांना एक पालक म्हणून त्यांच्या पाल्यांना, मुलांना, मुलींना suvarnaprashan द्यायचं असेल आणि त्यांनी तुम्हाला संवाद साधायचं ठरवलं तर त्यांनी संवाद कसा करावा किंवा संपर्क कसा करावा, तर दोन्ही गोष्टी एका प्रश्नामध्ये आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
निश्चितच. अ, या निमित्ताने मी पालकांना हे सांगू इच्छितो की आपण आपल्या मुलांचे लाड करतो, म्हणजे सर्व प्रकारे लाड करतो, मुलांना चांगले कपडे घेऊन देतो, मुलांना महागड्या वस्तू घेऊन देतो, खेळणी घेऊन देतो, गेम घेऊन देतो. पण मुलांचं मेन आरोग्यासाठी आपण काय करतोय? मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने किंवा त्यांचं मानसिक आणि बौद्धिक विकास चांगला होण्याच्या दृष्टीने suvarnaprashan ही आयुर्वेदाने दिलेली एक अनमोल भेट आहे, देणगी आहे.
देणगी आहे प्रकारची.
ती भेट आपण मुलांना देणं गरजेचं आहे. जर काळाच्या कसोटीवर आज आपली मुलं, जर हे स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेच्या युगात प्रत्येकच आईवडिलांना काय वाटतं की आपली मुलगा किंवा मुलगी हे पुढं राहावेत, तर ते पुढं राहण्याच्या दृष्टीने आपण काय करतोय याचा जरा विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच म्हणतो की जर आपल्याला आपल्या मुलांच्या दृष्टीने काय करायचं असेल तर आपण suvarnaprashan रूपी अनमोल भेट मुलांना द्यावी, जेणेकरून आपली जी मुलांकडून अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण मुलांना थोडीशी मदत केल्यासारखी होईल. आणि सुवर्णप्राशनाचं आपण मागील सगळ्या भागात बघितलंच की फायदे किती आहेत आणि काय आहेत. तर आयुर्वेदिक रूपी सुरक्षा कवच जे आहे हे जर आपण मुलांना दिलं तर मला वाटत नाही की याच्यापेक्षा कुठली मोठी अनमोल भेट मुलांसाठी असेल.
भेट असू
बाकीचे तर लाड करा जरूर मुलांचे, पण त्याचबरोबर मुलांना आपल्या स्पर्धेच्या युगात जर आपल्याला पुढं ठेवायचं आहे तर आजच्या काळात सुवर्णप्राशनशिवाय पर्याय नाही आहे. मागील पंधरा वर्षापासून आपण suvarnaprashan करतोय आणि अतिशय चांगल्या रीतीने मुलांमध्ये त्याचे रिझल्ट्स दिसून आलेले आहेत. अनेक पालकांना याच्याविषयी माहिती आहे, पण अजूनही बरेच पालक असे आहेत की त्यांना सुवर्णप्राशनविषयी माहिती नाही आहे. आणि असं नाही की फक्त ग्रामीण भागातल्यांनाच माहित नाही, असं नाही आहे.
शहरी शहरी भागात पण नाही माहिती नाही बऱ्याच लोकांना.
उलट हां, शहरी भागातल्या पण बऱ्याच पालकांना माहिती नाही आहे. आणि पालकांना आपल्या मुलांसाठी करायची इच्छा असते.
सौरभजी, म्हणूनच ही मालिका आपण सुरू केलेली आहे.
अगदी अगदी. तर पालकांना करायची इच्छा असते पण त्यांना माहितीच नसतं की कुठे होईल, काय होईल, किंवा ऐकून कुठेतरी माहिती असते की suvarnaprashan suvarnaprashan, पण कुठे करायचं आहे, कधी करायचं आहे, किंवा बऱ्याचदा करू करू म्हणत ते राहिलेलं असतं, सुरुवात होत नसते. तर मी आज तुमच्या माध्यमातून हेच सांगेन की तुम्ही लवकरात लवकर मुलांना आपल्या सुवर्णप्राशनची सुरुवात करा आणि तुमच्या मुलांमध्ये काय बदल घडतो काय नाही हे तुम्हालाच त्यानंतर फरक दिसून येईल. त्यामुळे लवकरात लवकर वेळ न दवडता आपण आपल्या मुलांमध्ये suvarnaprashan चालू करावं, हेच मी आजच्या आपल्या संवादाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आवाहन करतो. आणि तुम्हाला suvarnaprashan विषयी कोणत्याही प्रकारची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कधीही आपलं भोसले चौक व इसबावी क्लिनिकमध्ये सकाळी दहा ते दुपारी दोन आणि संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत निश्चितपणे संपर्क साधू शकता. मगाशी पण मी पत्त्याचा उल्लेख केलेलाच आहे की भोसले चौकमध्ये कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर, वरील मजला, सोनवणे हॉस्पिटल, भोसले चौक या ठिकाणी आपलं सेंटर आहे. या व्यतिरिक्त इसबावीमध्ये विसावा मंदिरजवळ पंढरपूर पुणे रोडवर आपलं डॉक्टर सोनवणे क्लिनिक हे दुसरं सेंटर आहे. तेथेही आपण सुवर्णप्राशनच्या संदर्भात संपर्क साधू इच्छिता आणि सुवर्णप्राशनचा डेली डोस जर आपल्याला हवा असेल, डेली डोसची बॉटल हवी असेल तर कधीही माझा सेंटरला येऊन तुम्ही ते घेऊ शकता किंवा माझा मोबाईल क्रमांक वरती आपण संपर्क साधून निश्चितच आपण सुवर्णप्राशनचा लाभ घेऊ शकता.
डॉक्टर साहेब, अतिशय छान आणि मोलाचा सल्ला तुम्ही दिला की पालक हे हल्ली मुलांचे खूप लाड करतात. प्रत्येकच पालक आपापल्या परीने आपापल्या मुलांचे लाड करत असतात, परंतु हे सर्व लाड पुरवत असतानाच suvarnaprashan रूपी एक सुंदर आणि अनमोल भेट मुलांसाठी, पाल्यांसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल अशा भविष्यासाठी नक्कीच द्या. आपण कुठेही असा, पंढरपूर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर ज्याही गावी असाल त्या गावी
पार्सलची सेवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरं ते पण सेवा आहे,
आपण कुरिअरनी किंवा पार्सलनीही suvarnaprashan पाठवू शकतो मुलांना.
पाठवू शकतात.
त्यामुळे तुम्ही फक्त फोनवरून संपर्क साधला तर आपल्याला.
तर या स्क्रीनवरती आम्ही नंबर देतोच आहोत, त्या नंबरवर संपर्क साधा. आणि पंढरपूरला बऱ्याच लोकांचं येणं होत असतंच पांडुरंगामुळं, त्यामुळं सुद्धा आला तर तुम्ही त्यांची भेट घ्या आणि एक चांगला संस्कार, एक चांगली देणगी मुलांना या सुवर्णप्राशनच्या माध्यमातून नक्की भेट द्या. डॉक्टर साहेब, खूप छान माहिती दिलीत आणि आम्हीसुद्धा suvarnaprashan या पद्धतीविषयी, या चिकित्सेविषयी लोकांच्यामध्ये जागृती करण्याचा एक छोटासा प्रयत्न दिला प्रयत्न केला.
आणि त्या प्रयत्नासाठी आम्ही ज्यावेळेस तुम्हाला हाक मारली, साथ घातली, तुम्ही तुमच्या वेळेतून वेळ काढून आम्हाला वेळ दिला. खूप खूप धन्यवाद.
रवी सर, या निमित्ताने तुमचे पण खूप खूप आभार. मार्मिक संवाद किंवा मार्मिक कट्ट्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याची आम्हाला संधी दिलीत. लोकांच्या जे काही सगळ्या कॉमनली विचारले जाणारे प्रॉब्लेम्स असतात किंवा प्रश्न असतात याचा तुम्ही याच्यामध्ये समावेश केला, त्यामुळे लोकांना पण आपल्या मनातील शंका ज्या आहेत suvarnaprashan विषय विषयीच्या किंवा इतर आयुर्वेदिक उपचार पद्धतीविषयीच्या या दूर करण्यात याची निश्चितच मदत होणार आहे. त्यामुळे तुमचे पुनश्च खूप खूप आभार.
धन्यवाद.